तिरंगा न्यूज महाराष्ट्र चॅनल क्रांतिकारी बांधकाम कामगार राज्यव्यापी संघटना अध्यक्ष माननीय इनामदार यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा सांगली जिल्ह्यातील समाजातील वंचित गरीब सामान्य जनतेच्या समस्या समजून घेऊन त्यांचे निराकरण करण्यासाठी सातत्याने झटणारे युवकांसाठी नेहमी प्रेरणास्थान ठरलेले लोकहितासाठी झटणारे सांगली जिल्ह्यातील लोकप्रिय आणि हक्काचा आवाज ठरलेले माननीय बादशाह इनामदार यांचा वाढदिवस आज पाच सप्टेंबर रोजी उत्साहात व आनंदात विविध सामाजिक उपक्रमाने साजरा होत आहे अल्पवयातच सामाजिक कार्या तोडी घेतली असून त्यांच्या दूरदृष्टीतून व प्रामाणिकपणातून अनेक उपक्रम सामाजिक कार्यक्रम गरजूंना मदत युवकांसाठी मार्गदर्शन अशा विविध क्षेत्रांत ते कार्यरत आहेत गरीब असहाय विद्यार्थी तरुण वर्ग आणि सामान्य नागरिकांच्या अडचणी सोडवण्यासाठी त्यांनी नेहमीच पुढाकार घेतला आहे विशेष म्हणजे या वाढदिवसानिमित्त त्यांनी कोणताही जल्लोष न करता सामाजिक बांधिलकी जपत सांगली जिल्ह्यातील अनेक अनाथाश्रममध्ये गरजूंना मदत अन्नदान यासारख्या उपक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे सांगली जिल्ह्यातील तरुण पिढीला योग्य दिशा देण्याचे सामाजिक एकोपा जपण्याचे आणि विकासाच्या प्रवाहात सर्वसामान्य जनतेला सामील करण्याचे कार्य त्यांनी प्रभावीपणे सुरू ठेवले आहे त्यांच्या पुढील वाटचाली सनंत शुभेच्छा देव त्यांच्या सामाजिक कार्याला अधिक बळ देईल व ते असेच जनतेच्या मनात आपली जागा कायम ठेवतील हीच प्रार्थना शुभेच्छुक तिरंगा न्यूज महाराष्ट्र चैनल व मिरज तिरंगा चौक सहपरिवार तिरंगा न्यूज महाराष्ट्र साठी मुख्य संपादक सलीम अत्तार